सिद्धरामेश्वरच्या कृपेने मी अजितदादा पवार गट यांच्याकडून उमेदवारी मिळालेल्या घड्याळा चिन्ह. माझे नाव सागर श्रीकांत हत्तुरे, प्रभाग क्रमांक सव्वीस, राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून उभारलेले आहे मी. तरी पण आम्ही आमची आज सभा होती, पदयात्रा होती, सुभाषनगर, जगदंबा नगर, ए जी पाटील नगर आणि तांडा, राजमानी वस्ती हे सगळं आमचं आज झालेलं आहे. आणि बऱ्यापैकी तिथे लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. कारण जे पहिल्याचे जे उमेदवारी होते तिकडे त्यांनी फिरकले पण नाहीत. समस्या जनतेची खूप आहे. फक्त राजश्री चव्हाण मॅडम म्हणून जे माजी नगरसेवक होते त्यांनीच फिरलेले आहेत आणि त्यांच्या कृपेने सगळे हे वार्ड सगळं सुधारले. आता त्यांच्या त्यांनी आपल्याला सपोर्ट केलेले आहेत, त्यांच्या मदतीने आपण चालू आहे. समस्या खूप आहेत तिथे लोकांची, कोणी बी आले नाही. आम्ही बी स्वतः इथे सव्वीस मध्ये राहतो. पहिल्याचे जे काही उमेदवारी होते आणि जे काही होते नगरसेवक कोणी बी आले, स्वतः आमचं घर बी तिथं दुनियाच्या म्हणजे बाहेरच आहे. तिथं काहीच आमच्या इथे स्वतःलाच आमचे काहीच व्यवस्था नाही आहे. समस्या भरपूर आहेत. आम्ही स्वतः पण त्यांच्याकडे गेलेलो आहे. जे काही विरुद्ध आहेत त्यांनी आपल्याला काही सहकार्य केले नाही. त्यामुळं जनता मला स्वतः उभा केलेला आहे इथं. जनतेच्या सेवेसाठी मी थांबलेलो आहे. पूर्ण भरपूर काम करायचे आहेत. जनताचे सपोर्ट भरपूर आहे, कामं चालू आहेत. सिद्धेश्वरच्या कृपेने सगळं चांगलं होईल अशी माझी अशी इच्छा आहे.
अजितदादांचा काय दौरा वगैरे ठरलाय का?
अजितदादांचा दौरा येणार आहे, त्यांनी सांगितले, पण भविष्यात दोन तीन दिवस त्यांचं काय तर इकडे तिकडे मिटिंग आहे, त्यांनी काय अजून बोलले नाही. तरी पण झाले की आपण शंभर टक्के आपण बोलवणार आहे इथं. जे काही समस्या त्यांच्या बी लोकांना सांगायचे प्रयत्न करू आपण.
अजितदादांच्या काळातील लाडकी बहीण योजना खूप अं, गाजली गेली.
खूप गाजले गेलेलं आहे हे खूप.
त्याचा काय परिणाम तुम्हाला फ- फिरताना वाटतोय का? लोक संवाद करतात?
हो हो खूप लोक लेडीज जे आहेत ना, खूप त्यांचे प्रसिद्ध अजितदादा त्यांना भरपूर केलेले आहेत ना, सांगायला लागले त्यांनी. आता ह्यावेळेस घड्याळ ह्या चिन्हाला मतदान करून त्यांनी सहकार्य करणार आहेत. सगळीकडे कुठेही जाऊ अजितदादांचं नाव आहे, आमच्या पॅनलचं नाव आहे. राजेश्रीताई चव्हाण त्यांनी बी खूप सहकार्य करत आहेत आम्हाला. चव्हाण सर आहेत. सगळं चालू आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे.
भाजपा कोषाध्यक्ष सोलापूर श्री इंद्रजित भाऊ पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कमलाकर माने मित्र परिवार, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.